माझ्या सहवासातील आणि इतरत्र असलेल्या सर्व युवा, विशेष युवा म्हणजे फक्त मुलं नव्हे तर मुली, या सर्वांना मार्गदर्शक असं फूड इंडस्ट्रीमध्ये उद्योग करण्यासाठी चांगला वाव आहे. याबद्दल मी एक काल पोस्ट केली आणि त्या पोस्टच्या माध्यमातून मी माझ्या आयुष्यात फूड इंडस्ट्रीमध्ये जी कन्सेप्ट राबवली आणि त्यातून मला जे अनुभव आले तो मी मांडण्याचा प्रयत्न करणार आहे. परंतु व्यवसायाकरिता आज युवा पिढी ज्या जाहिराती पाहून मोठं आकर्षण पण निर्माण करते आणि त्यामध्ये लाखो रुपयाची गुंतवणूक करून व्यवसाय उभारणी करून जो फायदा वा नफा दाखवला जातो मित्रांनो, तो एका दिवसापुरता नाही आणि ते लगेच मिळालेले यश नाही. याकरता आपण या मालिकेतून टप्पाटप्पानिहाय व्यवसायाकडे वळत असताना माझे असलेले अनुभव आणि त्यासाठी गाव पातळीवर दाखले देत असलेले अनेक व्यावसायिक जे एक चित्ताने कुठलीही हार न मानता अनेक उन्हाळे पावसाळे पाहता अनेक अडचणी यावर मात करताना आपला व्यवसाय टिकवून ठेवण्यासाठी आणि आपलं विश्व निर्माण करण्यासाठी जे हालचाल करत आहेत त्या हालचालीचे दाखले देऊन आपण आपल्या आयुष्यात या इंडस्ट्रीमध्ये काम करण्याची तयारी दर्शवत असाल आणि सर्वसामान्यांच्या गरजा पूर्ण करू शकत असाल तर तो तुमचा व्यवसाय होऊ शकतो. आणि या व्यवसायासाठी स्वतःचं डिसिप्लिन हे जर तुम्ही परफेक्ट ठेवू शकत असाल तर तुम्ही या व्यवसायामध्ये टिकू शकाल. लाखो रुपयाचं कर्ज आणि सोशल मीडियाच्या जाहिराती आणि त्यातून दाखवण्यात येत असलेलं आकर्षण हा व्यवसाय नाही. आणि याकडे माझ्या जवळच्या व सर्व तमाम युवांनी लक्ष देणं गरजेचं आहे. व्यवसाय हा छोट्याशा गोष्टीतून सुरू करायचा असतो, लोकांची गरज ओळखून सुरू करायचा असतो. व्यवसाय म्हणजे लाखो रुपयाची गुंतवणूक करणे हा व्यवसाय नाही. त्याला स्वरूप आणणं, त्याला ग्राहक उपलब्ध करणं, त्याला प्लॅटफॉर्म उपलब्ध करणं, यासाठी तुम्हाला आजच्या बाजारपेठेमध्ये, मार्केटमध्ये आपलं स्टँड बनवावं लागेल. आणि हे स्टँड बनवण्यासाठी आपल्याला वेळ द्यावा लागेल, आपल्याला झिजावं लागेल, आपल्याला सातत्य द्यावं लागेल. आणि यामध्ये आजच्या स्थितीला झटपट ह्या कार्यक्रमापासून स्वतःला शांत ठेवण्याची तयारी असायला पाहिजे.
आज रोजीचा माझा मुद्दा हा जरी फक्त फूड इंडस्ट्री जरी असला तरी अनेक क्षेत्रामध्ये काम करण्याची इच्छा असणाऱ्यांना त्यांनी आपापल्या स्किलच्या माध्यमातून कसे कसे व्यवसाय करायचे, आपलं स्किल कसं निवडायचं, हा माझा अनुभव मी मांडण्याचा प्रयत्न करत आहे. तरी या मालिकेच्या माध्यमातून आज रोजी फूड व्यवसायामध्ये छोट्या छोट्या गोष्टीतून लोकांच्या असलेल्या अन्नाच्या बाबतीतच्या गरजा पुरवत असताना आपण पैसाही कमवू शकतो आणि लोकांना चांगली सेवाही देऊ शकतो. तरी ही मालिका मी त्या अनुषंगाने सुरू करण्याचा प्रयत्न करतो आणि यामध्ये फक्त माझ्या अनुभवातील जी मार्गदर्शक तत्वे मी माझ्या आयुष्यासाठी वापरली ती जर आपण वापरत असाल तर मला नक्कीच विश्वास आहे की आपण यशाची पायरी गाठू शकता. त्यासाठी जिद्द, सातत्य, अपयश पचवण्याची क्षमता असणाऱ्या युवकांसाठी, युवतींसाठी, महिलांसाठी, पुरुषांसाठी आलेलं अपयश पचवून पुन्हा नव्याने व्यवसायात उभारी घेण्यासाठी मार्गदर्शक ठरावं हा माझा त्यामागचा उदात्त हेतू आहे. तरी आता माझ्या वेळेसवडीनुसार या मालिकेमध्ये मी जी जी मार्गदर्शक तत्वे असलेले व्हिडिओ बनवून टाकेल त्याचा इतरांना नक्कीच फायदा व्हावा हा माझा मानस राहील. करिता आपल्या समोर ही मालिका मी सुरू करत आहे. तरी माझ्या संतोष पिंगळे या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि यापुढे व्यवसाय वृद्धीसाठी विशेषतः फूड इंडस्ट्रीमध्ये काम करण्यासाठी युवकांची असलेली भूमिका यासाठी माझा पुढाकार आहे. धन्यवाद.